माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन, अलका रत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज शुक्रवार, देवी जागर, देवीचे गाणे. पुण्या गावाची आलीबाई देवी, पुण्या गावाची आलीबाई देवी, धनाई पुनई नावाची, आई माझी जीर्ण पाड्याची. धनाई पुनई नावाची, आई माझी जीर्ण पाड्याची. कोण्या गावाची आलीबाई देवी, धनाई पुनई नावाची, आई माझी जीर्ण पाड्याची. आली वाघावर स्वारी, हाती तलवार त्रिशूळ भारी. आली वाघावर स्वारी, हाती त्रिशूळ तलवार भारी. अशी पुण्याई धनाई पुण्याची, अशी पुण्याई धनाई पुण्याची, अष्टभुजा नावाची, अष्टभुजा नावाची, आई माझी जीर्ण पाड्याची, आई माझी जीर्ण पाड्याची. पुण्या गावाची आलीबाई देवी, कोण्या गावाची आलीबाई देवी, धनाई पुनई नावाची, आई माझी जीर्ण पाड्याची, आई माझी जीर्ण पाड्याची. पिवळे पातळ बुट्टेदार, अंगी चोळी ग हिरवीगार. पिवळे पातळ बुट्टेदार, अंगी चोळी ग हिरवीगार. अशी पुण्याई धनाई पुनाईची, अशी पुण्याई धनाई पुनाईची, कुरळ्या केसाची, कुरळ्या केसाची, आई माझी जीर्ण पाड्याची, आई माझी जीर्ण पाड्याची. कुण्या गावाची आलीबाई देवी, कुण्या गावाची आलीबाई देवी, धनाई पुनई नावाची, आई माझी जीर्ण पाड्याची. धनाई पुनई नावाची, आई माझी जीर्ण पाड्याची. जोडवे मासोळ्या पैंजण चाळ, जोडवे मासोळ्या पैंजण चाळ, वरती वाजते घुंगरूची माळ, वरती वाजते घुंगरूची माळ. हौस मोठी नाचायची, हौस मोठी नाचायची, आई ग माझी जीर्ण पाड्याची, आई ग माझी जीर्ण पाड्याची. कोण्या गावाची आलीबाई देवी, कोण्या गावाची आलीबाई देवी, धनाई पुनई नावाची, आई माझी जीर्ण पाड्याची. धनाई पुनई नावाची, आई माझी जीर्ण पाड्याची. मुखी तांबूल विडा पानाचा, मुखे पान तांबूल बिडा पानाचा, मुखे रंग आला हो लालीचा, मुखे रंग आला लालीचा. अशी पुण्याई धनाई पुनाईची, अशी पुण्याई धनाई पुनाईची. आई माझी धरणो पाड्याची, आई माझी झेरणो पाड्याची. कोण्या गावाची आली बाई देवी, कोण्या गावाची आली बाई देवी. धनाई पुनाई नावाची, आई माझी झेरणो पाड्याची, आई माझी झेरणो पाड्याची, आई माझी झेरणो पाड्याची. धनाई पुणे माता की जय, धनाई पुणे माता की जय, अंबा माता की जय.